पुण्यातील अनधिकृत पबवरून काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर आणि ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आक्रमक झाल्यात. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या ऑफिसमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारलाय. पुण्यातील पबला एक्साईज विभाग जबाबदार असल्याचा आरोप धंगेकरांनी केलाय. यावेळी हातात पैसे आणि खोके घेऊन मविआने आंदोलन केलंय.
चार हजार लोकांवरती वर्षभरामध्ये कारवाई केली होती.
व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा, पुरावा पुरावा.
आम्ही या या या
मागे एका अभिनेत्याने दारूचं दाखवलं, पोरी पडल्या होत्या आमच्या.
तुम्ही आता असं बोलला की माननीय कलेक्टर साहेब ऍक्शन घेत नाही.
ऐका ना साहेब,
म्हणजे तुम्ही कलेक्टर साहेब, ऐका एक
नाही, ऍक्शन घेत नाही असं म्हणत नाही मी.
म्हणजे तुम्ही कलेक्टर साहेबांवरती आरोप करताय का?
दोन तुम्ही ऐका साहेब,
तुम्ही चुकीच्या पद्धतीने हे करताय.
ते वेळ आम्हाला सांगायला तयार नव्हते, तरीही आम्ही त्यांना अठ्ठेचाळीस तासांचा वेळ दिलाय.
ऐका साहेब, एक दोन.
अठ्ठेचाळीस तासाच्या आत जे इलिगल बार असतील त्यावर ते कारवाई करणार असं म्हणालेत. जर ते कारवाई करणार नसतील तर मी आणि रवी भाऊ, जर हे सरकार बुलडोझरवाल्यांचं आहे, इथे तिथे बुलडोझर जर तुम्ही लावत असाल तर पुण्यातल्या इलिगल पब बारवरती बुलडोझर लावायला आम्ही तयार आहोत, हे आम्ही त्यांना आज रीतसर सांगून आलोय.